श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 6 जून 2024 आणि आज आहे वैशाख कृष्ण पक्षातील अमावस्या. तसेच आज शनी जयंती देखील आहे. शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता. शनिदेव हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात आणि शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी जयंती ही खूप शुभ मानली जाते. या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने नक्कीच जीवनातील सर्व संकट हे दूर होतात आणि व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्ती होते. तसेच अमावस्या ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी यांच्या पूजेसोबतच पितरांची देखील सेवा केली जाते. तसेच या दिवशी अनेक उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला आज अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकताच घरातील इडापिडा, नकारात्मकता, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या कुटुंबाची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. दोनही उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हे उपाय कधीही करू शकता. परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी 6 ते 7:30चा जो टाईम आहे याच टाईममध्ये हे उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. अमावस्या हा दिवस जितका चांगला आहे तितका वाईट देखील आहे. या दिवशी वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो खूप जास्त असतो. या दिवशी ते तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात तर या दिवशी तांत्रिक क्रिया करत असतात आणि यामुळे याचा प्रभाव जो आहे तर तो जास्त असतो आणि यामुळे आपल्या घरातली वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये सतत वाद, विवाद, कलह, भांडणं होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा कुटुंबामध्ये जे सदस्य असेल यांची होत असेल, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल, तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल, यामुळे घरामध्ये सतत अडीअडचणी येत असेल, महत्त्वाची कामं तुमची पूर्ण होत नसेल, एकामागून एक संकट आपल्या घरामध्ये किंवा आपल्यावरती येत असेल, तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. दोनही उपाय अतिशय प्रभावी आहे, यामुळे तुम्ही हे दोनही उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत काळे तीळ. काळे तीळ आणि पांढरे तीळ असे तिळाचे दोन प्रकार असतात. तर आपल्याला काळे तीळच घ्यायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळांना खूप महत्त्व दिलं जातं. काळे तीळ जे आहेत तर ते पितरांसाठी अर्पण केले जातात. तसेच काळे तिळाचे काही उपाय जर आपण या दिवशी आपल्या घरात केले तर आपल्या घरातले पितृ जे आहेत तर ते तृप्त होतात. घरातून पितृ जे आहेत तर ते आशीर्वाद देऊन निघून जात असतात. यामुळे आपल्या घरातल्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. म्हणून थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहेत आणि 5 लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत. लवंग घेताना अखंड घ्या, ज्याला फुलं असतील अशा तुम्हाला 3 अखंड लवंग घ्यायच्या आहेत आणि सोबतच थोडंसं खडे मीठ जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. या वस्तू सर्व तुम्हाला हातात घ्यायच्या आहे. हातात घेतल्यानंतरनं तुम्हाला या वस्तू तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतरनं या वस्तू तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक भिंतींना, कोपऱ्यांना तुम्हाला टच करायच्या आहेत. टच करत असताना जय राम श्रीराम जय जय राम या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. खास करून घरात लहान मुलं असेल, सतत चिडचिड करत असेल किंवा एखादी मोठी व्यक्ती असेल सतत चिडचिड करत असेल, आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून या वस्तूंचा उतारा तुम्ही आवर्जून करा. कारण बघा, अमावस्येच्या दिवशी जर आपल्या घरातल्या व्यक्तींना विशेष त्रास होत असेल, जसे की अचानक डोकं दुखणे, हातपाय दुखणे, थकल्यासारखं वाटणं, जर असा त्रास आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला असेल तर नक्कीच आपल्या व्यक्तीवरती कोणी काहीतरी तांत्रिक क्रिया ही केलेली आहेत आणि यामुळेच अमावस्या आली की त्या व्यक्तीला त्रास व्हायला सुरुवात होते. तर अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला हा उतारा करायचा आहे. यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे आपल्या घराचं सर्वस्व असतं, तिथूनच वाईट शक्ती, नकारात्मकता ही येत असते. लक्ष्मी अलक्ष्मी ही देखील तिथूनच येत असते. म्हणून 7 वेळा या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत आणि घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. घराच्या बाहेर तुम्ही घेऊन गेल्यानंतर ना घराची जी दक्षिण दिशा असते तर त्या दिशेला तुम्हाला या वस्तू फेकायच्या आहेत. फेकताना तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही, नाहीतर पुन्हा तिथली नकारात्मकता जी आहे तर ती आपल्यासोबत घरात प्रवेश करते. म्हणून वस्तू फेकल्या की लगेच तुम्हाला घरी यायचं आहे आणि स्वच्छ हातपाय तुम्हाला धुवून काढायचे आहेत.
अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. वस्तू फेकताना कुणाच्या घरावर, अंगणात किंवा कपड्यांवरती फेकू नका. अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी जास्त जात नाही किंवा त्या जागेवरती कुणी राहत नाही, अशा ठिकाणी तुम्हाला या वस्तू फेकायच्या आहेत. आणि हा अतिशय प्रभावी उपाय आज संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. तसेच अजून एक उपाय तुम्हाला सांगत आहे, तो उपाय देखील खूप प्रभावी आहे. प्रत्येक अमावस्येला आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर नारळाची शेंडी जी आहे तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहेत. काही शेंडी तशीच ठेवायची आहेत, पूर्ण नारळाची शेंडी ही काढायची नाही. ज्या प्रकारे आपण देवाला नारळ फोडतो आणि सोलून घेतो त्या प्रकारे तुम्हाला हे नारळ सोलून घ्यायचं आहे. आणि यानंतर या नारळावर तुम्हाला त्रिशूळ काढायचं आहे. तुमच्याकडे शेंदूर असेल तर शेंदुराने तुम्हाला त्रिशूळ काढायचं आहे आणि हा नारळ तुम्हाला हातात घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतर ना हा नारळ आपल्या घरातल्या व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 3 वेळा या नारळाचा उतारा करायचा आहे. यानंतर ना हे नारळ आपल्या घरात संपूर्ण फिरवायचं आहे. त्याचबरोबर हे नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. आपली एखादी गाडी असेल तर त्या गाडीवरून सुद्धा हा नारळ तुम्हाला उतरवायचा आहे. नजरदोष ही फक्त व्यक्तींना किंवा घराला लागत नाही, तर आपल्या गाड्यांना, आपले जे वाहन असते तर त्यांनासुद्धा नजर लागत असते. तर त्याच्यावरून सुद्धा हा नारळ तुम्हाला उतरवायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला फोडून फेकून द्यायचा आहे. तसंच फेकू नका, फोडायचा आहे आणि यानंतर तुम्हाला तो टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उतारा जो आहे तर तो नारळाचा करायचा आहे. दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत. दोनपैकी तुम्हाला एक शक्य झाला तर तुम्ही एकही करू शकता किंवा दोन्ही उपाय तुम्हाला करणं शक्य झालं तर तुम्ही दोनही उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्ही मुलांसाठी अजून एक प्रभावी उपाय करू शकता. आज संध्याकाळी 5 तुळशीचे पानं आणि 5 जे काळे मिरे असतात तर ते हातात घेऊन मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून ते तुमच्या घराच्या बाहेर तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. हा उपायसुद्धा मुलांचे नजर दोष, हट्टीपणा, अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. मुलांना नोकरी मिळत नसेल, नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा कोणत्या गोष्टीमध्ये यश मिळत नसेल तर यासारख्या समस्या दूर होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.